ठरवल्यानंतर शासनामध्ये ती कशी केली जाते हे अजितदादांच्या रूपानं आज बीडवासियांना देखील बघायला मिळालेलं आहे. आज तीस लाख वृक्षांचा देखील कार्यक्रम जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी केला. मला जिल्हाधिकाऱ्यांना एक सूचना वजा विनंती करायची आहे की ज्यावेळी आपण तीस लाख ही वृक्ष लागवड करतो त्यावेळी भविष्याच्या काही वर्षांनंतर ज्यावेळी याचा आपण काउंट करू त्यावेळी याच्यातली पंच्याण्णव टक्के झाडं ही जगलेली आम्हाला दिसली पाहिजे. कारण वृक्षारोपणाचा कार्यक्रम हा निसर्गाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आणि आपल्याला आवश्यक असणारा ऑक्सिजन देणारा हा कार्यक्रम आहे. आणि म्हणून याची परिपूर्तता करत असताना ही झाडं कशी जगतील, ही झाडं कशी जगवली जातील याच्यावर आपल्याला मेहनत घेणं गरजेचं आहे. आणि मगाशी जशी मी जिल्हाधिकाऱ्यांना एक सूचना केली तशी एक प्रामाणिकपणाची अजून एक सूचना करतो. आपण हे सगळे वृक्ष, ही सगळी झाडं ही ॲपवर आणलेली आहेत. माननीय अजितदादांनी वडाच्या झाडाचं वृक्षारोपण केलं, पण वडाच्या झाडाचं काउंट करत असताना वडाच्या झाडावर ज्यावेळी ही मुलं क्लिक करतील ते वडाच्या झाडाचं महत्त्व देखील माझ्या बीडच्याच नाही तर त्या ॲपवर गेल्यानंतर महाराष्ट्रातल्या मुलांना कळलं पाहिजे. आज खरं तर प्रत्येक जिल्ह्याने राबवावा असा वृक्षारोपणाचा कार्यक्रम जिल्हाधिकारी साहेब तुम्ही बीड जिल्ह्यामध्ये घेतलात त्याबद्दल तुमचं मनस्वी मनापासून कौतुक करतो. आणि एक नक्की की बीड जिल्हा माननीय पालकमंत्री अजितदादांच्या नेतृत्वाखाली, उपमुख्यमंत्री अजितदादांच्या नेतृत्वाखाली विकासात्मक बदलतोय याच्यावर आज अजितदादांच्याच उपस्थितीमध्ये शिक्कामोर्तब होतोय. मी ज्या स्किल सेंटरचा या ठिकाणी उल्लेख केला, या स्किल सेंटरची मुहूर्तमेढ ही ज्यावेळी महायुतीच्या सरकारनं स्वर्गीय रतन टाटा साहेबांना उद्योगरत्न पुरस्कार दिला त्या दिवशी खऱ्या अर्थानं रोवली गेलेली आहे. आम्ही सगळ्यांनी मिळून रतन टाटा साहेबांकडे सी एस आर मागितला होता आणि त्या सी एस आरची अमाऊंट ही सुमारे शंभर कोटी रुपये होती. पण मला सांगताना आनंद होतोय की उद्योगरत्न पुरस्कार दिल्यानंतर हा सी एस आर मिळेल की नाही ही शंका निर्माण झाली होती, पण प्रीतम इथे मी मनापासून कौतुक करतो. शंभर कोटी रुपये आम्ही महाराष्ट्रामध्ये मागितले होते आणि टाटा इन्स्टिट्यूटनं आम्हाला साडेसातशे कोटी रुपये सी एस आरमधनं दिले, त्याबद्दल टाटा उद्योग समूहाचं देखील कौतुक आणि अभिनंदन आहे. स्वर्गातलं ज्या ठिकाणून रतन टाटा हे बघत असतील खऱ्या अर्थानं त्यांना समाधान वाटत असेल की माझ्या पश्चात महाराष्ट्र शासनानं स्किल सेंटरसाठी घेतलेला हा पुढाकार हा पूर्णत्वासाठी जातोय आणि बीड सारख्या जिल्ह्यामध्ये जातोय, याचं देखील समाधान स्वर्गामध्ये रतन टाटांना मिळत असेल. आज मला विद्यार्थ्यांना देखील एक विनंती करायची आहे की ज्या कार्यक्रमाला आपण उपस्थित आहोत हा कार्यक्रम आपल्या भविष्याचा आहे, आपलं भवितव्य ठरवणार आहे आणि अशा कार्यक्रमामध्ये हे नक्की स्किल सेंटर काय आहे याचा अभ्यास देखील विद्यार्थ्यांनी करणं गरजेचं आहे आणि तो अभ्यास आत्मसात करून भविष्यामध्ये त्या स्किल सेंटरमध्ये ट्रेनिंग करून आपण बीड जिल्ह्याचे सुज्ञ नागरिक कसे बनणार आहोत यासाठी विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी आणि पालकांनी देखील मदत केली पाहिजे. दादा, मला दोनच मागण्या इथे फक्त करायच्या आहेत. कदाचित या आपल्यापर्यंत पोहोचल्या असतील, पण मी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं अखिल भारतीय नाट्य परिषदेचा विश्वस्त म्हणून काम करतो. योगेश देखील इथं आहे. योगेशचा मातोश्री आमच्याबरोबर अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या नियामक मंडळाच्या सदस्य म्हणून काम करतात. अनेक वर्षापासून या बीडवासियांची एक मागणी आहे. बीड पूर्ण शहराला सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे आणि म्हणून या बीड शहरामध्ये सुसज्ज नाट्यगृह बांधण्यासाठी आवश्यक असलेला निधी अजितदादा आपण उपलब्ध करून द्यावा ही विनंती राज्याचे अर्थमंत्री म्हणून आणि उपमुख्यमंत्री म्हणून मी आपल्याला करणार आहे. आणि हे करत असताना तुम्हाला धन्यवाद देखील देणार आहे आणि कौतुक देखील करणार आहे की मागच्या आठ दिवसामध्ये तुम्ही बीडसाठी जे निर्णय घेतले त्याच्यामधला एक निर्णय असा आहे की जिल्हा क्रीडा संकुलासाठी पंचवीस कोटी रुपये दादा तुम्ही मंजूर केले आणि तालुका क्रीडा संकुलासाठी पंचवीस कोटी रुपये तुम्ही मंजूर केले. मला एक फक्त आठवण सांगायची आहे बीडवासियांची. एकोणीसशे पंच्याण्णव सालामध्ये राज्याचे मुख्यमंत्री महायुतीचे मनोहर जोशी साहेब होते आणि मनोहर जोशी साहेब आई महोत्सव नावाचा जो महोत्सव बीडमध्ये होतो त्या महोत्सवासाठी याच परिसरामध्ये याच ठिकाणी आले होते आणि त्यांनी बीडवासियांच्या मागणीला मान देऊन जे क्रीडा संकुल आपण पंचवीस कोटी रुपयाचं जाहीर केलंय त्या क्रीडा संकुलाला श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव देण्याचा निर्णय हा त्यावेळी घेतलेला होता, पण अजूनही त्याच्यावर अंमलबजावणी झालेली नाही. आजही रेकॉर्डला फक्त क्रीडा जिल्हा संकुल अशा पद्धतीचं नाव त्या ठिकाणी आहे. तर आपण उपमुख्यमंत्री देखील आहात, जिल्ह्याचे पालकमंत्री देखील आहात. ही जी पंच्याण्णव एकोणीसशे पंच्याण्णव सालात जाहीर केलेली घोषणा होती ती पूर्ण करण्याची संधी दादा तुमच्या माध्यमातून महायुतीच्या सरकारला मिळालेला आहे. आणि महायुतीच्या सरकारचे पहिले मुख्यमंत्री हे वंदनीय बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली मनोहर जोशी होते आणि मनोहर जोशी साहेबांनी केलेली घोषणा जर आपण पूर्ण करू शकलो तर श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांचा देखील मान सन्मान होईल आणि मनोहर जोशी साहेबांना देखील विकासात्मक आदरांजली व्हायलासारखं होईल. आणि म्हणून या दोन मागण्या माननीय अजितदादांच्या समोर मी करतो. एम I D सीच्या वतीनं मी अजितदादांना शब्द देतो की पहिलं हे युनिट आम्ही रत्नागिरीला सुरू केलं, दुसरं तुमच्याच पुढाकारानं पुण्यामध्ये सुरू झालं, तिसरं कल्याण डोंबिवलीला झालं, चौथं बीडमध्ये होत आहे आणि पाचवं नांदेडमध्ये देखील करण्याचा आपण निर्णय घेतला आहे. मला असं वाटतं ही कौशल्य विकासाची देशातली सगळ्यात मोठी चळवळ आपल्या नेतृत्वाखाली, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आणि शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जर देशात पहिल्यांदा कुठे होत असेल तर ते आपल्या महाराष्ट्रामध्ये होत आहे आणि ते मुलांच्या भवितव्यासाठी होत आहे, हे देखील सांगताना मला मनापासूनचा आनंद आहे. आणि अजून एक माहिती दादा मी आपल्या समोर या ठिकाणी सांगतो की आज देशातलं एम I D C आणि उद्योग विभाग हा पहिला असा विभाग आहे की आपण रिजन स्तरावर स्किल सेंटर ही एम I D C मार्फत उघडण्याचा निर्णय घेतला होता.
ज्या दिवशी त्या जिल्ह्यामध्ये तुम्ही असाल मी तुमचा दौरा मुद्दाम आपल्या कार्यालयातनं घेईन. पण माझी विनंती आहे, सहा ठिकाणी स्किल सेंटर आपली तयार झालेली आहे, बारा ठिकाणी आपली उद्योग भवन तयार झालेली आहे. तर आपण ज्या ज्यावेळी ज्या ज्या जिल्ह्यामध्ये असाल त्या त्यावेळी त्या शुभारंभाचा वेळ आमच्या एम I D सीला द्यावा एवढीच विनंती करतो. एम I D सीच्या या कार्यक्रमामध्ये माननीय उपमुख्यमंत्री अजितदादांचं मनपूर्वक स्वागत करतो. त्यांनी भूमिपूजन केलं त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्यांनी आता मार्गदर्शन केले ते मंत्रिमंडळातील माझे सहकारी डॉक्टर उदय सामंत, विधिमंडळातील माझे सहकारी प्रकाशदादा सोळंके, अर्जुन खोतकर, सतीश चव्हाण, विक्रम काळे, विजयसिंह पंडित, नमिताताई मुंदडा, संदीप क्षीरसागर, राजेश देशमुख, कुणाल खेमनार, जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन, जतीन रहमान, सीईओ जिल्हा परिषद, टाटा ग्रुपचे प्रकल्प संचालक प्रीतम गोंजेवार, कल्याणराव आखाडे, योगेश क्षीरसागर, सर्व अमर नायकवाडे, रेखा फळ, अमोल गटकर, सर्व उपस्थित माझे विद्यार्थी विद्यार्थिनी, शासनाचा विविध खात्याचा उपस्थित असणारा अधिकारी वर्ग, जमलेल्या बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, मित्रा मित्रांनो आज विद्यार्थ्यांना दोन कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण इथं जमलोय, ज्याचा उल्लेख आमचे सहकारी उदय सामंतांनी केला, ते टाटा टेक्नॉलॉजी संचलित Centre for Innovation Innovation Incubation and Training, अर्थात त्याला सी ट्रिपल I T कौशल्यवर्धन केंद्र, ह्याची बीडला गरज होती. महाराष्ट्रामध्ये आता सध्या देवेंद्र फडणवीस, एकनाथराव शिंदे आणि आम्ही सगळेजण मिळून आता तेरा सेंटरची कामं ही काही ठिकाणी भूमिपूजन झालेली आहेत, काही कामं सुरू झालेली आहेत, काही कामं पूर्णत्वाला गेलेली आहेत. त्याच्यामध्ये सव्वीसशे कोटी रुपये, एकवीसशे कोटी रुपये टाटा त्या ट्रस्ट त्या ठिकाणी टाटा ग्रुप देत आहे आणि पाचशे कोटी रुपये एम I D C किंवा राज्य सरकार यांच्या वतीनं आपण घालतोय. अशा प्रकारे शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातले हजारो मुलांना मुलींना कुशल शिक्षण, प्रशिक्षण, मनुष्यबळ हे आपल्याला उद्योगधंद्यांना मिळवून द्यायचं आहे. आणि यातून माझा बीड जिल्हा उद्योगपूरक वातावरण निर्माण होण्याला त्याच्यातून मदत होणार आहे. या प्रकल्पामधनं माझ्या बीड शहरातील विद्यार्थी तसेच सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योगांना पण फायदा होणार आहे. नवोदितांना नवीन उत्पादन विकसित करण्यास मदत होणार आहे. चांगल्या दर्जाच्या नोकरीची संधी वाढवण्याच्यासाठी उच्चस्तरीय प्रशिक्षण कार्यक्रम हे याच्यातनं आयोजित केले जाणार आहेत. मी या निमित्तानं टाटा टेक्नॉलॉजी कंपनीच्या सर्व अधिकाऱ्यांचं विशेष आभार मानतो. त्यांनी महाराष्ट्राच्या एम I D C आणि मनुष्यबळ विकासात कायमच मोठं योगदान दिलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचं कौतुक करतो, अभिनंदन करतो. त्याला जो काही प्रतिसाद आम्हाला एवढा मिळतोय तो प्रतिसाद मिळत असताना अतिशय नवीन मुलांचा सर्वांगीण विकास कसा होईल, राज्यातल्या उर्वरित जिल्ह्यामध्ये देखील श्री ट्रिपल I T केंद्राच्या उभारणीचा आमचा प्रयत्न चाललेला आहे. आमचं महायुतीचं सरकार प्रत्येक जिल्ह्यात अशा प्रकारचं सी ट्रिपल I T उभं करण्याचं काम करू पाहतोय आणि काही प्रकल्पातनं दरवर्षी सात हजार विद्यार्थी बाहेर पडणार, काहीतनं दहा हजार विद्यार्थी बाहेर पडणार, अशा प्रकारे काही लाख विद्यार्थ्यांना त्याचा फायदा देण्याचं काम आमचं चाललेलं आहे. मी त्याबद्दल खरोखरीच समाधान व्यक्त करतोय आणि त्याचा फायदा माझ्या बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या मुलामुलींनी, गोरगरिबांच्या मुलामुलींनी अवश्य घ्यावा अशा प्रकारची विनंती करतो. हे सुरू करण्याच्या करता ज्या ज्या सहकाऱ्यांनी, विशेषतः एम I D सीचे चेअरमन म्हणून उदय सामंतांचं मोठं योगदान आहे, आमच्या प्रशासनातल्या अनेक अधिकाऱ्यांचं योगदान आहे, त्याबद्दल ज्यांनी प्रयत्न केले त्या सर्वांना मी धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. मित्रांनो, त्याचबरोबर आज वृक्ष लागवडीचा महत्त्वाचा कार्यक्रम, तीस लाख वृक्ष लागवड आपण करतोय. विद्यार्थ्यांनो, ती काळाची गरज आहे. ग्लोबल वॉर्मिंगचं संकट आपल्या सगळ्यांच्या समोर आहे आणि हे संकट दूर करायचं असेल तर आपण यावर्षी महायुतीच्या सरकारने दहा कोटी झाडं लावण्याचा कार्यक्रम हातात घेतला आहे आणि पुढच्या चार वर्षामध्ये दरवर्षी पंचवीस कोटी अशा पद्धतीनं चार वर्षात आपण पुढच्या शंभर कोटी झाडं लावणार आहे. आणि ही झाडं जर लावली नाही तर पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही आणि म्हणून हा कार्यक्रम आपण हातामध्ये घेतलाय. राष्ट्रीय मार्ग असतील, महामार्ग, राज्य महामार्ग याच्या कडेला झाडं लावताना भविष्यात होऊ शकणाऱ्या रस्ता रुंदीकरणाचा पण विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. यामध्ये जांभूळ, बहावा, सुरंगी, वड, पिंपळ, कडुलिंब, आंबा, शिसव, करंज, शेवगा, कदम, आवळा, मारूत, बेडा, बेडा, भोकर, अंजन, बदाम, अर्जुन यासारखी देशी झाडं लावण्याचा आपण सगळेजण प्रयत्न करूया. लावलेली झाडं जगवण्याचा देखील आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. आपल्या देशात सर्वाधिक वनाच्छादन वाढवण्याच्या मध्ये महाराष्ट्र अग्रेसर आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या संकल्पनेतनं एक पेड माँ के नाम या अभियानामध्ये महाराष्ट्राने चांगली कामगिरी केलेली आहे आणि यावर्षी दहा कोटी वृक्ष लागवड करत असताना त्याच्यातलं एक कोटीचं टार्गेट हे आपल्या बीड जिल्ह्याने स्वीकारलेलं आहे. त्याबद्दल मी जिल्हाधिकारी, वन विभाग, जिल्हा परिषद आणि सगळे समोर बसलेले विद्यार्थी विद्यार्थिनी, संस्था चालक, सगळे मुख्याध्यापक, टीचिंग नॉन टीचिंग स्टाफ त्यांनाही मी मनापासून धन्यवाद देतो. मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय की हे जर काम आपण केलं नाही तर आपल्या पुढं टार्गेट असं आहे की ठराविक काळामध्ये साधारण राज्यामध्ये तेहतीस टक्के वनाच्छादनाचं उद्दिष्ट जर आपल्याला गाठायचं असेल तर पुढचे वीस वर्ष हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र हे अभियान मोहीम आपल्याला राबवावी लागणार आहे. आणि त्याकरता जागतिक तापमान वाढतंय, वाढतं प्रदूषण, हवामान बदल, कमी होणारं वनक्षेत्र, पाणी टंचाई अशा परिस्थितीमध्ये आज आपल्या राज्यात बीड आणि लातूर हे दोन जिल्हे फार मागं आहेत. त्यांना पुढे आणण्याच्या करता तुमच्या सगळ्यांचं योगदान पाहिजे. या मोहिमेचं खरं यश हे विद्यार्थी विद्यार्थिनींनो, इथल्या जनतेने जनतेला मला सांगायचं आहे, आपल्या सगळ्यांच्या हातात आहे. आपण सर्वांनी मिळून हा संकल्प पूर्ण केला तरच खऱ्या अर्थाने हरित महाराष्ट्र, समृद्ध महाराष्ट्र हा संकल्प पूर्ण करू शकू. बीड जिल्ह्याला हरित आणि समृद्ध बनवण्याच्यासाठी आपण या मोहिमेमध्ये सक्रिय योगदान द्याल असा विश्वास व्यक्त करतो. हे सगळं प्लांटेशन करण्याच्या करता ज्या ज्या सामाजिक संस्था आणि वेगवेगळ्या शिक्षण संस्था त्यांनी मदत केलेली आहे त्या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे मनापासून आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विद्यार्थी मित्रांनो, आहात त्या जागेवरतीच बसा. यानंतर राष्ट्रगीत होऊन कार्यक्रमाची सांगता होईल. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता होईल. त्यानंतर आभार प्रदर्शन करतील D F O Amol Garkal sir.
Jana Gana मन अधिनायक जय हे भारत भाग्य Punjab Sindh Gujarat Maratha Dravid Utkal Banga Vindhya Himachal Yamuna Ganga Uchchal जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की. आहात त्या जागेवरतीच बसायचंय विद्यार्थ्यांनी, आहात त्या जागेवरतीच बसायचंय.